बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
कणकवली विधानसभेतील जिल्हा परिषद, पंचायत समिती व नगरपंचायतची आढावा बैठक कणकवली विजय भवन येथे संपन्न झाली. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा संपर्क प्रमुख अरुणभाई दुधवडकर यांनी आगामी होणाऱ्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कणकवली विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेतला व पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन केले. यावेळी कणकवली विधानसभा मतदारसंघातील पदाधिकाऱ्यांच्या बैठकीला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यावेळी उपस्थित कार्यकर्त्यांनी येणाऱ्या निवडणुकीमध्ये कोणती रणनीती आखली पाहिजे व चांगल्या प्रकारे सूचना देखील दिल्या.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow dot com.